नॅशनल हेराल्ड प्रकरणासंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट ती म्हणजे ईडीच्या आरोपपत्राची दखल ही राऊस अव्हेन्यू न्यायालयानं घेतलेली आहे. सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या अडचणी त्यामुळे आता वाढण्याची शक्यता आहे. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना न्यायालयात हजर राहावं लागणार आहे. तर पाहूयात काय आहे हे नॅशनल हेराल्ड प्रकरण. नॅशनल हेराल्ड पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1938 साली वर्तमानपत्र सुरू केलं होतं. वृत्तपत्र प्रकाशनासाठी असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड कंपनीची स्थापना करण्यात आली होती. तर कौमी आवाज उर्दू आणि नवजीवन ही हिंदी वृत्तपत्र सुद्धा यात चालवली जात होती. 2008मध्ये आर्थिक अडचणींमुळे वृत्तपत्राचं प्रकाशन हे थांबवण्यात आलं होतं. 2016मध्ये नॅशनल हेराल्ड पुन्हा डिजिटल स्वरूपात सुरू करण्यात आलं. तर या काळात असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडकडून 2000 कोटींची मालमत्ता खरेदी करण्यात आली होती. ही मालमत्ता यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेडकडे वळवण्यात आली होती. भाजप नेते डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींची 2012मध्ये दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टामध्ये यासंदर्भात याचिका दाखल केली होती आणि 50 लाखात 2000 कोटींच्या मालमत्तांवर कब्जा मिळवल्याचा आरोप स्वामी यांनी केला होता. तर जून 2022मध्ये राहुल गांधींची 5 दिवसात 50 तास चौकशी या प्रकरणात झाली होती. जुलै महिन्यात सोनिया गांधींचीही ईडीनं चौकशी केली होती. तर नॅशनल हेराल्ड प्रकरणात मालमत्ता जप्तीचीही नोटीस बजावण्यात आलेली आहे.